नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते चौधरवाडीकरांचं आणि या मैदानातील सर्वच गट पळून आलेत आणि आता लवकरच सेमीला सुरुवात होईल. तर मित्रांनो, हे गट पार पडत असताना सा सर्वांना सकाळपासून प्रश्न पडलेत. मित्रांनो, बकासूर नावाने एक चिठ्ठी देखील निघाली होती गट क्रमांक तीनमध्ये, त्यामुळे सर्वांनाच प्रश्न पडला होता बकासूर यामध्ये म मैदानामध्ये पाहताना दिसेल का? त्यानंतर विठ्ठलांचा तेजा दिवाण्या हे पाहताना दिसेल का? भोंगाने काल गुलाल घेतला आहे, मथुर पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, मी सर्व गट पाहिले तर आज सारजा तर गटपासून सेमीसाठी पात्र आहे चि चित्रासोबत बकासूर पाहताना दिसला का? तर मित्रांनो, बकासूर आज नाही पाहिला, बकासूर कालच पाहिला होता आणि काल सेमीला हार झाली काय कारणास्तव खरसोंड्याच्या बाब्यासोबत पाहताना दिसला. आणि बकासूरचे मित्रांनो उद्या भव्य दिवस मिरवणूक आहे बैलपोळ्यानिमित्त, त्यामुळे बकासूर आज आराम होते आहे. तर नक्कीच पुढे मैदानाचे आपण अपडेट देऊया. सात मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.